नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे मोगराळे, तालुका माण, जिल्हा सातारा. हनुमान जयंतीनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे. दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मैदानावरती आलेलो आहे फाटीचा आढावा घेण्यासाठी. आपल्यासोबत यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ मोगराळे या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे आदत बैल मैदान मोगराळेकरांचं. या. तर मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटी मोगराळेकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे बारा एप्रिल आदत बैल मैदानचं. नमस्कार, काय सांगाल, हनुमान जयंती निमित्त मैदान आहे, कसं नियोजन आहे यंदा?
नमस्कार. अ, हनुमान जयंतीनिमित्त आपलं गावचं यात्रेचं मैदान आहे. अ, खूप वर्षांनी म्हणजे बंदीच्या काळानंतर पहिल्यांदाच मैदान घेतले आपल्या गावामध्ये.
बर. बर.
तर अ, आपल्या मग पाण्याची सोय सगळी केलेली आहे.
बरं, मैदानाचं महत्वाचं सांगा मला, संघटने नियमानुसार मैदान होणार?
टँकर उपलब्ध आहे. हा, संघटनेच्या नियमानुसार मैदान होणार आहे.
ओळख वशिला पाहुणा
ओळख वशिला पाहुणा रावळा कोणी अ, म्हणजे त्याला थारा नाही इथं. जो गावची गाडी जिथं निघेल तिथंच पळणार.
गावची गाडी काय जे रितसर आहे तीच, ओळख वशिला अजिबात नाही.
रेसर आहे तीच होणार. अजिबात नाही.
नियम संघटने सगळे शासनाचे.
नियम जे नियम शासनाने घाल- आपल्या संघटनेने जे नियम घालून दिले, ब- बैलगाडी संघटनेने नियम जे घालून दिलेत ना, त्या नियमानुसारच आपलं मैदान होणार.
नक्कीच. बरं, दुसरा महत्वाचा मुद्दा, गाडी कमी जास्त आली बक्षीस रितसर देणार का?
गाडी कमी येऊ किंवा जास्त येऊ, जे आपलं बक्षीस ठरलेलं आहे त्या बक्षिसात कमी काही होणार नाही, जे आहे तेच मिळणार.
जे बॅनरवर लिहिले तेवढी बक्षीस देणार.
बॅनरवर जेवढं बक्षीस आहे तेवढं सगळं आपल्याला मिळणार.
नक्कीच. मित्रांनो, संघटने नियमानुसार मैदान आहे. आणि फाटीचं सांगायचं म्हणलं तर पल्ला किती आहे साधारण आपला
आपल्या फाटीचा पल्ला साडेसातशे फूट आहे.
हातात?
आता चौदा फूट आहे.
नक्कीच.
हा.
मित्रांनो, फाटी चांगले आणि महत्वाचं रान आहे ना, म्हणजे खडा वगैरे काय नाही रानाला,
मग अं, रानाला खडा नाही आणि कडक रान आहे, असं कटनाचं रान आहे,
कटनाचं रान म्हणजे माती क माती कटन आहे.
माती कटन आहे. हा
हा, आणि पल्ला म्हणाल तर एक सातशे ते सव्वा सातशे फूट पकडून चला ते.
हा.
आणि पुढं थांबायला का असं आजूबाजूला?
फु- फु- अजिबात नाही, विहीर नाही, नाला नाही, ओढा नाही, कुठली अडचण नाही, मोठी ताल नाही वगैरे काय नाही. थांबण्यासाठी पुढं आपल्या जवळजवळ सात आठशे फूट रनिंग जास्त आहे.
नक्कीच. मित्रांनो, आता फाटीवरतीच आहे मी. व्हिडिओ तर आपण बघितला असणारच आहे फाटीचा. व्हिडिओ मध्ये फाटी बघत असाल तर फाटी चांगले आहे.
कसली अडचण नाही. आणि रान म्हणाल तर एकदम एका रेषेत फाटे, कुठल्याही प्रकार अडचण नाही. पुढं थांबायला मग भरपूर जागा आहे. आणि मोगराळ्यातून आतमध्येच म्हणजे मोगराळ गावातून इकडं फाटीला रस्ता आहे. दुसरी गोष्ट, पाण्याची सोय केली जाणार का आता?
हा, आपल्याकडं पाण्याची टँकरची सोय आहे.
उन्हाळ्याचे दिवस आहेत.
अं, पाणी टँकरला कायम इथं उपलब्ध आहे. कमी पडलं तर आपण लगेच ते- ते तयारी करणार.
नक्कीच. ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू आहे आपली?
ऑनलाईन आणि उद्यापासून चालू आहे आपली.
म्हणजे आ- सात तारखेपासून?
हा, सात तारखेपासून आपली ऑनलाईन नोंदणी चालू आहे. आपण फक्त तीनशे गाड्यांची नोंद करून घेणार आहे, कारण त्याच्यावरती आपल्याला गाडी नको आहे, कारण की आपल्याला यात्रेचं मैदान आहे, पारदर्शक करायचं आहे.
त्याच्यावर नाही. बरोबर.
आणि पहिलं मैदान असल्यामुळे नावासाठी मैदान करायचं आहे आपल्याला, आपल्याला पैशासाठी मैदान करायचं नाही.
नावासाठी. नक्कीच नक्कीच. मित्रांनो, आता बंदी उठल्यापासून आपण बैलगाडी शर्यत जशी चालू झाली तसे बघतोय की गेल्या वर्षीच्या प्रमाणात यंदा जी संख्या वाढली प्रत्येक गावांची, कारण ती संख्या वाढण्यामागचं कारण एवढंच की बंदीच्या काळामध्ये मैदान बंद होती. जसं आता त्यांनी सांगितलं की आमचं पण म्हणजे पहिलं बंदीच्या अगोदर चालू होतं, परंतु बंदीचा काळ जरा अं, ब- थोडा अडचणीचा गेला सगळ्यांनाच. त्यानंतर आता बंदी उठल्यानंतर प्रत्येक गावानं आता निर्धार केलाय की यात्रा म्हणली की बैलगाडी शर्यत घ्यायची का तर घ्यायची. जसं कुस्त्या आणि बैलगाडी शर्यत हे आपले दोन खेळ महाराष्ट्रातले एक मातीतले खेळ, अस्सल खेळ म्हणतो आपण, ते दोन खेळ खेळ म्हणजे आपली संस्कृती जपली जाते. कुस्ती असेल, अं, सांप्रदायिक असेल आपला परमार्थ की आणि बैलगाडी शर्यत, तर हे कुठंतरी चालू राहण्यासाठी प्रत्येक गावाचा हेतू एकच असतो की मैदान चांगले झाले पाहिजे. जसं आता मोगराळेकरांचं आयोजन नियोजन आहे, बक्षाचं त्यांना विचारलं तर रितसर सांगितलं. आणि नवनाथ शेठ नाही आता इथं, अं, मला वाटतं बाहेर गेलेत कुठेतरी.
हा.
नवनाथ शेठचं माझा फोनवर चर्चा झाली, मी विचारलं शेठ म्हटलं, नवनाथ शेठ म्हटलं सगळे स्पॉन्सर आहेत बक्षाला, सौजन्य जाते आहेत, त्यामुळे काय ते म्हटले शंभर जरी गाडी आली तरी आम्हाला काय अडचण नाही, शंभर टक्के रितसर करणार आहे आणि बक्षीस रितसर देणार आहे.
हो हो सगळे सौ सौ सौजन्य आहेत. आली तरी मैदान हे रेसर होणार. हा.
खरं मी सौजन्य त्यांचा आभार मानतो तुमच्या गावातल्या, कारण काय आहे बक्षीस दिल्या माग माणूस आता शंभर रुपये द्यायचं म्हटलं तर कासकूस करतं, पण आजच्या घडीला सौजन्य दाते ज्यांनी बक्षीस दिली त्यांचं मी आभार व्यक्त करतो मोगराळ्याच्या वतीनं, अं, बैलगाडी संघटनेच्या वतीनं.
हम्म.
कारण अं, लोकांनी प्रोत्साहन देण्याचं काम करतात ना, ते अं, गावाला प्रोत्साहन देण्यामागचं कारण हे सौजन्य दाते असतात. कारण सौजन्य दिल्यानंतर कसं आहे, गावाला थोडं म्हणजे बरं वाटतं की बाबा हाय गावात आपली आवड आहे, लोक आपल्याला मदत करतायत, त्या हेतून मैदान आहे. बरं, जात आता काय सांगाल बैलगाडी मालकांना?
अं, बैलगाडी मालकांना एवढीच विनंती आहे आपल्याकडून की लवकरात लवकर अं, नोंदणी करून घ्या आणि अं, मैदानाला कोणती गालबोट लागू नये अशी आपल्या का- बैलगाडी मालकाकडून अपेक्षा आहे आपल्याला.
ऑनलाईन नक्कीच. मित्रांनो, ऑनलाईन नोंदणी उद्या दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. अं, तर जे बैलगाडी मालक अं, मोगराळी मैदानाला पळणार आहेत त्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करायचे.
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता मैदान कसं होईल आणि काय सांगाल बैलगाडी मालकांना?
मालकांना एकच विनंती आहे की मैदान लवकरात लवकर नाव नोंदणी करून आम्हाला मोगरा ग्रामस्थांना स- सहकार्य करायचे आणि स- जेवढं सहकार्य तुमचं चांगलं राहील तेवढं मैदान पारदर्शक राहील. आणि मग गाड्या किती जरी आल्या तर आपल्याकडे सगळे स्पॉन्सर आहेत, त्यामुळं गाड्या तीनशे, दोनशे, शंभर किती जरी आल्या तर मैदान हे रितसर होणार, पारदर्शक होणार.
नक्कीच.
आणि अं, म्हणजे असं वशिलेबाजी किंवा काय असं होणार नाहीये, कारण की मैदान गावात आमच्या पण गावात पण भरपूर गाड्या आहेत, दहा पंधरा गाड्या आहेत, पण गाडी जिथून चिठ्ठी निघेल तिथूनच गाडी पळली जाणार.
बरोबर. नक्कीच.
तिथं काय वशिलाबाजी अशी काय होणार नाहीये.
नक्कीच. थोडक्यात पारदर्शक आणि रीतसर.
रितसर मैदान आणि संघटनेच्या नियमानुसार होणार.
नक्कीच. नक्कीच.
जे संघटनेने आपल्याला नियम घालून नियमाटीला घालून दिलेत त्या नियमाटीनेच मैदान अं, पार होणार, पारदर्शक.
नक्कीच.
आणि आम्ही ग्रामस्थ सगळे ते तेच तयारी करणार त्या पारदर्शक होण्यासाठी, कारण पहिलं मैदान आहे, नाव झालं पाहिजे.
नाव झालं पाहिजे गावचं. बरोबर.
हे काय मैदान आपलं म्हणजे नावासाठी चाललंय, पैशासाठी नाही किंवा कशासाठी नाहीये.
नक्की नक्की नक्की. आणि मित्रांनो, यात्रेचं मैदान आहे फक्त आणि फक्त आता मोगराळकर म्हणजे नावासाठी की गावचं नाव बाबा मोगराळला पळलो आम्ही, रितसर पारदर्शक मैदान झालं, कुठल्याही प्रकारे ओळख वशिला चालला नाही, गावची गाडी असो पाहुणा रावळा. त्यामुळे आता कमिटीनं सांगितलेलं आहे तर येत्या बारा तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून मोगराळे मैदानात शोभा वाढवा. आणि ऑनलाईन नाव नोंदणी पुन्हा एकदा विनंती, उद्या दिनांक सात एप्रिल पासून अकरा एप्रिल पर्यंत सुरू आहे. जे बैलगाडी मालक इथं पळणार आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ मोगराळे यांना सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भले,
चांग भलं,
ज्योतिबाच्या नावानं.
नावानं चांग भले.
चांग भलं.